आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही, परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हारिक वाटे देवा. महाराज म्हणतात, जे सात्विक मनोवृत्तीचे मुलं भगवंत नामचिंतन करतात, विठोबाचे अखंड चिंतन करतात आणि गीता भागवत हे श्रवण करतात किंवा मनन करतात, त्यांचा आम्हाला हरिक वाटतो, असं भगवंत मनोमन समजतात, असे तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज शेवटी सांगतात की मला अशा लोकांची सेवा घडावी आणि मग माझ्या दैवाला पार राहणार नाही, असा सारांश या अभंगाचा आहे. सात्विक वृत्ती सोडून वासनांध प्रेम आणि वैफल्य.